KHAMGAON शहरात मोकाट कुत्र्यांचा हैदोस वाढला आहे. जुना फल परिसर मोकाट कुत्र्यांनी सोमवारी आठ ते दहा जणांना चावा घेऊन जखमी केल्याची घटना घडली आहे. त्यामुळे जुना फाईल परिसरातील नागरिकांमध्ये दहशत पसरली असून मोकाट कुत्र्यांचा तत्काळ बंदोबस्त करण्याची मागणी नागरिकांनी केली आहे. जुना फाईल भागातील नंदू किराणा दुकानाजवळ भटक्या कुत्र्यांनी पायी जात असताना एकाच कुटुंबातील तीन जणांना चावा घेऊन जखमी केले आहे. याशिवाय अन्य नागरिकांना सुद्धा चावा घेतला. आठ नोव्हेंबर रोजी टीचर कॉलनी येथील रहिवासी इशरत सुलताना अनवर खान वय पंचेचाळीस वर्ष, आजरा सुलताना माजिद खान वय तीस वर्ष, तहलील खान वय चार वर्ष यासह इतर अनेकांवर हल्ला केला. यापूर्वी सुद्धा शहरात अनेक कावर मोकाट कुत्र्यांनी हल्ला करून जखमी केले आहे. शहरात मोकाट कुत्रे फिरत आहे. शहरातील प्रत्येक चौकात, रस्त्यालगत व परिसरात मोकाट कुत्रे बसलेले असतात. या हल्ल्यामुळे दुचाकीस्वारांच्या अपघाताच्या घटनाही घडल्या आहेत. गत काही दिवसांपासून मोकाट कुत्र्यांचा हैदोस वाढला आहे. लहान मुलांपासून वृद्धांना चावा घेतल्याच्या घटना घडल्या आहेत. त्यामुळे खामगाव शहरातील नागरिकांमध्ये दहशतीचे वातावरण पसरले आहे. खामगाव नगर परिषदेच्या वतीने मोकाट कुत्र्यांवर अंकुश घालण्यासाठी लक्ष देऊन बंदोबस्त करण्याची मागणी नागरिकांच्या वतीने करण्यात येत आहे. मोहम्मद फारूक, विदर्भ न्यूज, खामगाव.